गधडी काय नालायक हरामजादी, थांब थांब, तुला शिकवील चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय खडा. मोठं समजतो स्वतःला मास्तर, तुझ्या गटारात घालताय शस्त्र, तुझ्या मशनात गेलाय ज्ञान, तुझ्या तोंडात घालील शान. तुझं क तुझं ख तुझं ग तुझं ग, माझ्या पैजेचा घेतोय डा, तुला शिकवील चांगला धडा. तुझा उतरील समजा मार, तेव्हा येशील गुंडाळून लाल, माझी चाटत येशील बुट, मी म्हणल काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मी म्हणल जर शुभ बोलायला शिक, मग उडवून हात सांगेल करायला वाटचाल बाहेर मुकाट, उग वळवळ करतोय किडा, तुला शिकवील चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशीलच माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet how sweet lovely charming beauty hi, समदे धरतील मंजूचे पाय, कुत्रवाणी घोळशील गुंडा, करण्या पोरांचा दारात हुंडा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju Ben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्यांची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवील चांगलाच धडा. मग मग कुठून जाईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार, नजरेने जेव्हा नजर भिडत, झटक्यात माझ्या पायात पडत, म्हणाल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवे ते माग, त्याने माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोले, मनाची गाठ हळूच खोले, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणताल हे काय असं, लोकात उगाच होईल असं, कुंपडा पातळ सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव, हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरतील मुठीत नाक, म्हणता राज्याचा मान तरी राख, तोरण बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकतील चांगला धडा. मग मंजू म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्या ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं गर्दन छाटा. माणसाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चापकानं फोडा. महाराज म्हणतात भले हुशार, झाडून घ्या रे घोडेस्वार.
जबरदस्त शिपाई धरत्या तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला, धरशील पाय आणि लोळशील कसा, रडत राहशील ढस्सा ढस्सा. तुझं अ, तुझं आ, तुझं न, तुझं न, तुझं श, तुझं वस्क अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायम चटाळ. महाराज म्हणता याची गर्दन तोडा, मी म्हणल जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी तुला आलो शरण, मी म्हणल शरण आल्यावर देऊ नये मरण.